AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
ते काय सांगाल, गणेशाची स्थापना केलेली आहे, काय साकडा आपण घातलेला आहे?
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा गणपतीची स्थापना आमच्या राहत्या घरी कोथळीला झाली आहे. मागच्या वर्षी मी दिल्लीला केलं होतं, पण ह्या वर्षी आम्ही परत इथे कोथळीलाच केलं, कारण की मुलांना पण सुट्ट्या होत्या आणि एक गावाकडचा उत्साह गणपती बसवण्याचा हा वेगळा असतो आणि म्हणून आज गणपतीची स्थापना सहपरिवार आज मी इथे केलेली आहे. गणपती चरणी एवढीच प्रार्थना आहे की महाराष्ट्राच्या जनतेला आणि देशाच्या जनतेला सुख समृद्धी लाभो आणि येणारे दिवस शेतकऱ्यांसाठी हे सुखाचे राहतील एवढी गणेशजींकडे माझी प्रार्थना आहे.
ते सध्या मराठा आरक्षणावरनं जरांगे पुन्हा एकदा मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय, तुम्ही कसं बघता त्यांच्या आंदोलनाकडे?
आपण बघितलं असेल की मागच्या काळामध्ये आदरणीय देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारने पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे की 10% आरक्षण मराठा समाजाला देण्यात आलेलं आहे. आणि आपणही बघितलं असेल की राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजना शिक्षणाच्या बाबतीत असतील किंवा नोकरीच्या बाबतीत असतील मराठा समाजासाठी सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. म्हणून मला असं वाटतं की आता परत त्याच गोष्टी करण्यात काही अर्थ नाही आहे, कारण की राज्य सरकारने ना आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे प्रयत्न हाच झालेला आहे. आपले एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील उपमुख्यमंत्री, महायुतीचं सरकार पूर्णपणे प्रयत्न करत आहे की सगळ्या समाजाच्या लोकांना न्याय दिला गेला पाहिजे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य सरकार कामसुद्धा करत आहे.
ते सध्या एक प्रश्न आहे, तुम्हाला कदाचित आवडणार नाही, पण सध्या खेवलकरांचा एक विषय, त्यांच्या मोबाईलमधला डाटा डिलीट केला गेला आणि तो इथल्या एका सोनार नावाच्या व्यक्तीने केला, रोहिणी खडसेंचा त्याच्यामध्ये हात असल्याचं पोलिसांचा संशय.
मला ॲक्च्युली त्या संदर्भात माहीत नाही, कारण की आपल्याला माहीत आहे की मी दिल्लीला असते ना, आज सकाळीच मी इथे गणपतीच्या स्थापनेसाठी आलेली आहे आणि जो काही मागच्या काळामध्ये जे ही बातमी पुढे आली आणि मला असं वाटतं की कोर्टाच्या माध्यमातून, पोलिसाच्या माध्यमातून त्याच्या चौकशी चालू आहे, तर जे आहे ते पुढे येईल.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.